परिसरामध्ये आपण हे अधिवेशन घेत आहोत. त्यांच्या प्रतिमा आपण इथे लावलेल्या आहेत. ते बजरंगअण्णा देशमुख त्यांच्याच नावाचं वाचनालय आपण इथं चालवतो. ग्रंथालय शास्त्राचे जनक रंगनाथनजी यांचाही प्रतिमा या ठिकाणी आहे. सर्व पाहुण्यांच्या हस्ते त्याचं पूजन आपण केलं. बापूसाहेब देशमुख यांचा उल्लेख अजयजीने केला, पण वडील म्हणून त्यांनी कदाचित उल्लेख केला नाही. ते गंगाधरप्पा बुरांडे याच परिसरातले आहेत, मोह्याचे आहेत. जेवढं काम बापूसाहेबांनी केलं तेवढंच काम आप्पांनी केलेलं आहे. बीड जिल्ह्यानं क्रांतिशील नाना पाटलाला निवडून दिलं, तसं आप्पांनाही निवडून दिलं. आणि आप्पा हे बसनं मुंबईला जात असतात, आम्ही पाहिले. कधीही स्वतःची गाडी वगैरे असं काही आप्पाला वाटलं नाही. आता साधा नगरसेवक जरी कोणी झालाच तर वर्षभरात त्याच्याकडे गाडी येते, कुठून येते माहित नाही. आम्ही नोकऱ्या करतो, गायकवाड साहेब आहेत, जगदान साहेब आहेत, आमच्या मागे टॅक्स आणि सुवीच्या माणसाकडे ईडी. त्याने म्हटलं की मी तुमच्या पक्षात येतो की ईडी लागत नाही, ते पैसा गेला कुठे? म्हणजे कालपर्यंत ईडीची मागे तुमच्या लागलेली आहे आणि आज मात्र ईडी नाही. कोणतंही सरकार असो, या पद्धतीनं सगळा कारभार चाललेला असतो. मी आमच्या सुधीरजींना आणि पवनजींना धन्यवाद देतो की अधिवेशन घेणं हे फार कठीण गोष्ट आहे. एक जुनी म्हण आहे, घर पाहावे बांधून, लग्न पाहावे करून, अधिवेशन पाहावे भरून. कारण अधिवेशनाला 600 जर ग्रंथालय असतील आणि त्याला येण्या जाण्याचा खर्च मान्य केलेला आहे तर 600 माणसं यायला पाहिजे ना. आता सभागृहामध्ये या गावचे भजनी मंडळ आहे, तुकडोजी महाराजांच्या नावाने चाललेलं जे भजनी मंडळ आहे ते मोठ्या प्रमाणात तिथं आहे आणि आम्ही जे काही आलेले कार्यकर्ते आहोत.
आमच्या आरमाल्याहून आलेले अभिमन्यू पवार यांच्या संपर्कात असलेले कापसे सर असं म्हणाले की 2-3 आमच्या मागण्या आहेत. त्यात त्यांनी जाता जाता असं सुचवलं की काही आपलीही जबाबदारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अनेक जणांना ग्रंथमित्र मिळाला पाहिजे, त्यांनी तसं वाहून घेतलं पाहिजे. अनेक ग्रंथालयांना आदर्श ग्रंथालयाचा पुरस्कार नको का मिळायला? त्या दिशेनं आपण ग्रंथालय पुढे घेऊन गेलं पाहिजे. काहीच ग्रंथालयांना मिळतं, छंद बांधला पाहिजे की आमच्या जिल्ह्यातील ग्रंथालयांना असा पुरस्कार मिळाला पाहिजे. आमचे मस्के साहेब अतिशय कर्तृत्ववान असे अधिकारी आहेत. बीडमध्ये त्यांनी उभा केलेली इमारत आणि सर्वांशी असलेला संपर्क, मितभाषी आहेत, कमी बोलतात, पण जे बोलायचं ते बोलतातच, कारण ते बोललंही पाहिजे, कारण पैसा त्यांच्या हातात आहे आणि त्यामुळे पैसा कुणालाही असं वाटता येत नाही. आणि म्हणून योग्य पद्धतीचं मार्गदर्शन त्यांनी केलं पाहिजे. शासन आणि आपण यांच्यामधलं दुवा म्हणून त्यांना काम करायचं असतं आणि त्यामुळे शासनालाही दुखवायचं नाही, तुम्हालाही दुखवायचं नाही आणि चळवळ तर व्यापक झाली पाहिजे, ही भूमिका त्यांची आहे. लातूरहून आमचे मित्र आलेले आहेत, मंचावर दाटे सर आहेत, सानपजी आहेत, सर्व या चळवळीतले आपण पदाधिकारी, आपण काही वेगळं सोय म्हणून आपण मागे पुढे, तुम्ही पुढे बसलात, आम्ही इकडे बसलो, आता नंतर आम्ही पुढे बसू, इकडे काहीतरी येतील. त्यामुळं ही चळवळ थोडी वाढली पाहिजे. मी सुधीरजींना आणि पवनला एक विनंती करेन या निमित्ताने, हे 49वं अधिवेशन आहे, पुढचं अधिवेशन हे सुवर्ण महोत्सवी आहे, ते अंबाजोगाई तालुक्यातच आणि रोडवर झालं पाहिजे. आम्ही सगळे मदतीला तयार आहोत, पण मोठ्या प्रमाणामध्ये, कारण जिल्ह्याच्या स्पर्धेतलं गाव आहे, पूर्व जिल्हा असंच म्हणतो आपण अंबाजोगाईला, आणि त्यामुळं सुवर्ण महोत्सवी अधिवेशन न भूतो न भविष्यती या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न आपण सगळे मिळून केला पाहिजे. ग्रंथालयाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये विनंती करून ते अधिवेशन तुम्ही मागून घ्या आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये झालं पाहिजे. मित्र, इथं समोर तुकारामाचे एक वचन किंवा अभंग कोरलेला आहे, आम्हा घरी धन शब्दांची करत नाही. तुकाराम कधी महाविद्यालयात, कॉलेजमध्ये, शाळेमध्ये गेले नाही, कोणताही संत गेला नाही. आणि प्रचंड अशा प्रकारचं ज्ञान, प्रचंड अशा प्रकारचे आपले ग्रंथ, त्यातून त्यांनी हा सगळा संदेश दिला. आम्ही मात्र शाळा महाविद्यालयात जातो, परंतु आम्ही संसारामध्ये गुरफटलो.
साडी, माडी, गाडी, बस. काहीतरी करायचं म्हणजे की थांबा थांबा, नोकरी लागू द्या. नोकरी लागली रे बाबा, आता जरा ग्रंथालय चळवळीला वेळ दे. नाही नाही, जरा घर बांधू द्या. घर बांधलं मग सगळं आता तरी कर. नाही नाही, लग्न करू द्या. मग लग्नही झालं, नाही आता साड्या घेण्यामध्येच बेजार. त्यामुळे आपल्याकडे धन काय आहे? संपत्ती हे धन नाही, ते कधीही विनाश पाहू शकते. परंतु ज्ञान, विद्या, प्रज्ञा हे आपलं खरं धन आहे. आम्हा घरी त्यांना शब्दांचीच रत्न नाही. आमच्या घरी दुसरं रत्न नाही, दुसरा हिरा नाही, माणिक नाही. आमचं ज्ञान, आमची विद्या, आमची प्रज्ञा हे आमचं खरं सामर्थ्य आहे. हे तुकारामाने 16व्या शतकामध्ये सांगितलं आणि आजही तंतोतंत ते खरं आहे. आणि ते ते ज्ञानच आमचं शस्त्र आहे, दुसऱ्या शस्त्राची गरज नाहीये. कोणतंही सरकार शस्त्राला कमी भीत, विचारवंताला जास्त भीत असत, ज्ञानाला जास्त भीत असत. म्हणून दाभोळकरची हत्या होते, म्हणून पानसरेची हत्या होते, म्हणून कलबुर्गीची हत्या होते, म्हणून ती दुसरी जी कविता पत्रकार आहे तिची हत्या होते. का बरं? हजारो लोक आहेत ना, त्याला का नाही मारत? दहशतवाद्याला कमी, परंतु विचारवंताला मारलं जातं. त्याचं कारण असं की ज्ञानाची भीती आहे सरकारला. सरकार कोणतंही असो, कुठलेही असो. रशियामधला विरोधी पक्ष नेता होता. त्या विरोधी पक्षावर रशियाच्या सरकारने मिलिटरीकडून विष प्रयोग केला. आज लोकसत्तामध्ये त्याचा लेख आहे, त्याच्यावरती खूप चांगला लेख आहे. आणि विषप्रयोग केला का? काय म्हणत होता विरोधी पक्ष नेता? तो असं म्हणत होता की लोकांना न्याय द्या, लोकांना अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य द्या, बोलू द्या ना लोकांना, विरोधक बोलले तरी बोलू द्या, निवडणुका पारदर्शक पद्धतीने घ्या. त्या काळामधला विरोधी पक्ष नेता पुतीन अध्यक्ष होते रशियाचे. हे आवडलं नाही सत्ताधारी पक्षाला की काय न्याय मागताय तुम्ही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मागताय तुम्ही, निवडणुका निष्पक्ष पद्धतीने घ्या म्हणताय, पारदर्शक पद्धतीने घ्या म्हणताय, आणि मग त्याच्यावर विष प्रयोग केला.
सुदैवाने दुसऱ्या देशामध्ये त्यांना नेण्यात आलं आणि तिथं ते वाचले. त्यांना शुद्ध आले, ते वाचले आणि मग त्यांनी बघितलं की माझ्यावर विषप्रयोग झालेला असावा, मी कुठं आहे, काय आहे, भान आल्यावर त्यांनी चौकशी केली आजूबाजूला, त्या देशातले सगळे प्रतिनिधी होते. त्यांनी असं विचारलं की आता पुढे काय करणार? तो म्हणाला, परत रशियामध्ये जाणार. ते म्हणे, तिथं धोका आहे, तुमच्यावर विष प्रयोग झाला होता, आम्ही मित्र देश म्हणून तुम्हाला इथं आणले, उपचार केले, आता परत जाऊ नका. तो म्हणला, नाही, शेवटपर्यंत माझी लढाई या तत्वासाठी राहील. मी चांगल्या गोष्टी लोकांकडे सांगतोय आणि सरकारला आवडो की ना आवडो मी त्याचा विचार करणार नाही. तो जेव्हा रशियामध्ये यायला निघाला तेव्हा रशियामधली प्रचंड जनता त्यांच्या स्वागताला गेली. सरकारच्या बंदुका काहीही करू शकल्या नाही. रशियामध्ये त्यांना प्रवेश मिळाला. ही ताकद शब्दामध्ये आहे, ही ताकद ज्ञानामध्ये आहे, ही ताकद विद्येमध्ये आहे. म्हणून तुकाराम म्हणतायत, आम्हा घरी धन शब्दांची करत नाही. तुमचं घर कसं आहे, तुमची शेती किती आहे, तुमच्याकडे संपत्ती किती आहे, तुमच्या दारात गाड्या किती आहेत, याला फारसं महत्व नाही आहे. ही नश्वर गोष्ट आहे. पण ज्ञान दिल्याने वाढतं, संपत्ती तर दिल्याने कमी होत जाते, ज्ञान मात्र दिल्याने वाढतं. हा एक अजब अशा प्रकारचा चमत्कार आहे की ज्ञान तुम्ही देत राहा, तुमचंही ज्ञान वाढत राहतं आणि हजारो लोक साक्षर होत आहेत, सज्ञान होत आहेत. त्यांना खरं खोट्यामधलं आपण सांगताय, त्यांना विवेक, अजयजी म्हणाले त्याप्रमाणे त्यांना विवेक आपण सांगू शकतो. आणि त्यामुळे ग्रंथ, ग्रंथालय याला अतिशय महत्वाचं स्थान आहे. यशवंतराव चव्हाण जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि पुढे देशाचे संरक्षण मंत्री झाले, पण त्यांच्याकडे तुम्ही गेलात तर मुख्यमंत्री असतानाही प्रचंड पुस्तकं त्यांच्या घरी होती. ते दिल्लीत गेले, इथून सगळा ग्रंथ भांडार त्यांनी सोबत नेला, अजून तिथे जमा केला. मला वाटतंय की हा पहिला आणि शेवटचा मुख्यमंत्री आहे की ज्याच्या घरामध्ये एवढे प्रचंड पुस्तकं होती. आणि नवीन पुस्तक आल्याबरोबर यशवंतराव वाचत असत आणि त्या लेखकाला, त्या काळात फोन नाही, त्या लेखकाला पत्र लिहित असत यशवंतराव की आपलं पुस्तक वाचलं, ते मला आवडलं, हे मुद्दे प्रकर्षाने मला जास्त आवडलेले आहेत आणि आपण कधी मुंबईला आलात किंवा दिल्लीला गेल्यानंतर आपण कधी दिल्लीला आलात तर अवश्य भेटीला या.
ही मुख्यमंत्र्याची आणि ज्ञानर्षी ज्याला आपण म्हणतो त्यांची ही परंपरा महाराष्ट्राला आहे. आपल्याकडे फुल्यांची परंपरा आहे, ज्यांनी ज्ञानावर प्रचंड प्रेम केलं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. तुमच्याकडे विद्याच पाहिजे. जर अविद्या असेल, अज्ञान असेल तर किती किती गोष्टी निघून जातात. मती जाते, नीती जाते, गती जाते, अर्थ जात, काहीच राहत नाही तुमच्याकडे. ही फुल्यांची परंपरा आपल्याकडे आहे. राजर्षी शाहू महाराजांची परंपरा आपल्याकडे आहे. डॉक्टर आंबेडकरांची परंपरा आपल्याकडे आहे. 36,000 पुस्तकं डॉक्टर आंबेडकरांच्या दादरमधल्या घरामध्ये होती. 36,000. मला वाटतं सगळ्यात मोठ्या ग्रंथालयामध्ये असू शकते. एवढी पुस्तकं त्यांच्या व्यक्तिगत मालकीची त्यांच्या घरी होती. आणि हे सांगते कोणी? त्यांचा ग्रंथपाल शासन रेगे, जो सिद्धार्थ महाविद्यालयाचा ग्रंथपाल आहे, तिकडून पगार घेतो आणि बाबासाहेबांच्या घरातल्या ग्रंथालयाचं सुद्धा काम करतो. त्यांनी हे लिहिले आणि त्याच्या अनेक ग्रंथावर बाबासाहेबांनी पेन्सिलने खाणाखुणा केलेली आहे. जिथं मुद्दा पटला नाही तिथं प्रश्नार्थ चिन्ह केलंय, जिथं मुद्दा पटला त्याला अंडरलाईन करून ठेवलेली आहे. अशी पुस्तकं मी पाहिली असं रेगे सांगताय.
कार्यक्रम चालू आहे, वार्षिक स्नेहसंमेलन.
किती जबाबदारी त्यांच्यावरती, परंतु ग्रंथालयासाठी घर बांधलं. मी प्राचार्य असताना आमच्या सगळ्या प्राध्यापकांना सांगत होतो, तरुण होते सगळे, 5-7 वर्षे नोकरी झालेले होते, नुकतंच अनुदानावर आले की मी प्राचार्य म्हणून गेलो. मी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही घर बांधताना एक ग्रंथालय मध्ये ठेवा, एक खोली. तुम्ही बायकाचं सगळं ऐका, त्या किचन बद्दल सांगतील, हॉल बद्दल सांगतील, कोठी कुठं असावं ते सांगतील, ते सगळं ऐका. पण बायकोला एकच म्हणा, एक खोली अशी बांधणार आहे मी जिथं फक्त पुस्तकच असतील, तुला वाचायचं असेल तर तिथे येत जा. अनेकांनी ऐकलं ते. हा संस्कार महत्वाचा आहे की आपल्या घरामध्ये पुस्तक असू द्या, ग्रंथ असू द्या, नका तुम्ही वाचू, मुलं वाचतील, त्यांनी नाही वाचलं तर नातू वाचतील, पणतू वाचेल, परंतु या घरामध्ये पुस्तकं आहेत, 10, 20, 25, 100 ठेवा ना घरात. आणि सहज शक्य आहे, भेट म्हणून तरी 50-60 येतात. आणि त्यामुळे घर तिथं ग्रंथालय हे आपण वैयक्तिक मोहीम राबवली पाहिजे आणि गाव तिथं ग्रंथालय सरकार राबवेल. गावामध्ये ग्रंथालय असलंच पाहिजे.
सरकारवर दबाव आणला पाहिजे. कोणतंही सरकार असो, सरकारची कातडी गेंड्याची असते आणि त्यामुळे सरकार लगेच काही ऐकेल असं नाही, पण चळवळ उभी केली पाहिजे. वैयक्तिक आमदारला गाठलं पाहिजे. जसा अभिमन्यू पवार चांगला माणूस, मुख्यमंत्र्याची पीए राहिलेले, औशाचा विकास जाणीवपूर्वक केला आणि त्यामुळे त्यांना तिकीट मिळालं, ते निवडून आले. मुख्यमंत्र्याच्या अतिशय जवळचा असा माणूस आहे. तिथली मंडळी त्यांना, अंबाजोगाईच्या मंडळीने आपल्या आमदारला निवेदन द्यायचं, हे फक्त वरपर्यंत पोहोचवा. सगळ्या ठिकाणी हे केलं पाहिजे. आमदार आपल्याला अधिक जवळचा आहे मुख्यमंत्र्यापेक्षा आणि आमदारांना आपण म्हटलं पाहिजे की गाव तिथं ग्रंथालय सुरू करायचंय, अनेक ग्रंथालय बंद होण्याच्या मार्गावर आहेत, सरकार पैसा देत नाही, तिथं ग्रंथपाल नाही, ग्रंथपाल नेमला तर त्याला पगार देत नाही सरकार, दिला तर तो कमी देतो, आता 40% वाढवलाय, दिला पाहिजे त्यांना पगार. एक पूर्ण पगार ग्रंथालयासाठी, ग्रंथालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी मिळाला पाहिजे. ज्याप्रमाणे तलाठी असतो गावात, ग्रामसेवक असतो, त्याप्रमाणे एक ग्रंथपाल हा असला पाहिजे आणि ते गावचं ग्रंथालय झालं पाहिजे. ठीक आहे, कार्यकारी मंडळ असेल 5-7 जणांचं, पण गावचं ते ग्रंथालय झालं पाहिजे. यासाठी म्हणून सरकारने या सगळ्या योजना राबवाव्या असं वाटत असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये आपणाला ही चळवळ उभी करावी लागेल. सरकारवर कुठलीही गोष्ट दबाव आल्याशिवाय सरकार लक्षात घेत नाही. सरकार डोके मोजत असतं की महाराष्ट्राचं अधिवेशन आहे, किती लोक आले, आणि तिथे एखादा ठराव झाला तर त्याची दखल सरकारला घ्यावी लागते. एवढी डोके आपल्या विरोधात जातील याची भीती सरकारला आहे. लोकशाहीमध्ये आपल्या मताचाच विचार केला जातो, बाकी कशाचाही विचार होत नाही. आणि म्हणून 10,000 लोक जमले महाराष्ट्राच्या ग्रंथालय संघाच्या अधिवेशनाला आणि तिथं ठराव होतोय की हे हे सरकारने केलं पाहिजे. सरकारकडे पैसा नाही का? पैसा प्रचंड आहे. पैसा नाही असं कोणतंही सरकार नसतं. ते काही घरी नोटा छापत नसतात, आपण त्यांना टॅक्स म्हणून देत असतो. आपल्या उत्पन्नातला भागच सरकारकडे जातो आणि ते पुन्हा आपल्यावर खर्च करतात. असं एक हे चक्र आहे. परंतु सरकार म्हणतं की आम्ही काहीतरी देतो, आम्ही काही, असं नाही आहे. ते कुठून देणार? ते आपले लोकप्रतिनिधी आहेत, आपले सेवक आहेत. आपला जो काही पैसा सरकारकडे जातो तोच पैसा तो विभागून आपल्यावरती खर्च करतात आणि त्यामुळे सरकारकडे असणारा पैसा हा सरकारचा नाही आहे, तो आपला पैसा आहे आणि चांगल्या गोष्टीवर सरकारने तो खर्च केला पाहिजे याचा आग्रह आपण धरू. दुर्दैव असं आहे अजयराव की आता गावातील शाळाच बंद पडण्याच्या मार्गावर आहे. किती वाईट आहे. अहो, महत् प्रयासाने यशवंतरावांनी शाळा आणल्या, ईबीसीची सवलत त्या काळामध्ये आणली म्हणून लेकरं शिकली. आपली पिढी त्या ईबीसी वरची आहे. आणि आता ईबीसीच्या बाबतीत अडचणी, कधीतरी वर्षाला जमा करू. अरे असं कसं करताय? स्कॉलरशिपच्या बाबतीत तसंच, कधीतरी वर्षाला आम्ही जमा करू. काय पैसा तर तुम्हाला दर महिन्याला आम्ही टॅक्स मध्ये देतो ना, तो तुम्हाला परतच करायचा, एवढंच करायचं आहे सरकारला. सरकार मध्यस्थ आहे, सरकार समन्वयक आहे, पण तेही करायला तयार नाही. आणि शाळा बंद पडल्या तर शाळेमध्ये काही छोटं मोठं ग्रंथालय आहे तेही बंद होणार. त्यामुळे शाळेमध्ये ग्रंथालय असलं पाहिजे, एक खोली असली पाहिजे, शिक्षक, मुख्याध्यापक आणि तिथला जो काही आहे. परंतु दुर्दैवाने तिथलं एक मला वाटतंय ग्रंथपालाचं पद आता शिल्लक नाहीये शाळेतलं वगैरे. फक्त महाविद्यालयामध्ये ग्रंथपाल आहे. पण शाळेमध्ये त्या शिक्षकालाच सांगतात, ज्याला आवड आहे त्याला, तूच कुलूप काढ, तूच मुलांना पुस्तकं दे, तूच जमा कर, शिकव पण तूच आणि बाकीचे भानगडी तूच कर. असं नाही करता येणार तुम्हाला. जगामध्ये जेवढे देश पुढे गेले त्यांनी शिक्षणावर 10 पैसे खर्च केलेले आहेत, रुपयातला 10 पैसे, उत्पन्नातील 10% म्हणून ते पुढे गेले. रशिया पहिल्यांदा चंद्रावर गेला, आपण हळूच त्याच्या मागून मग चंद्रावर गेलो. का बरं पहिल्यांदा आपण का नाही गेलो? मंगळावर दुसरे देश गेले, मग आपण परवा गेलो. हे आपण किती वर्ष मागे आहोत हे लक्षात घ्या. रेल्वे जगामध्ये पहिल्यांदा धावली, आपल्याकडे बोरीबंदर ते ठाणे एवढीच धावली ती इंग्रजामुळे, नाही तेही शक्य नव्हतं. आता नुसतं नगर ते परळी रेल्वेला काकू गेल्या, गोपीनाथराव गेले, किती माणसं अजून जाणार आहेत माहिती? इतके वर्ष कशाला लागतात रेल्वे इथून तिथं आणायला? पैसा नाही का? पैसा आहे. कशामुळे येत नाही रेल्वे? अहो ते विकासाचे रस्ते आणि रेल्वे हे खेडी असो की शहर असो त्याच्या विकासाच्या या रक्तवाहिन्या आहेत. म्हणून आपण काही प्रत्येक गावात रेल्वे मागत नाही. जिथं सरळ मार्ग आहे, तिथं कमी खर्च आहे, तिथे रेल्वे मागतो. सरकारचं धोरण शाळाच्या बाबतीत हेच आहे, ग्रंथालयाच्या बाबतीत हेच आहे, विकासाच्या बाबतीमध्ये असंच धोरण आहे. म्हणून मंत्र्याकडे किती पुस्तकं आहेत हे एकदा शोधून बघा, सापडणार नाही. पण किती पिस्तूल आहे ते मात्र तुम्हाला सापडणार.
तर त्यामुळे एकूण दिशाच सगळी बदलत चाललेली आहे. या पार्श्वभूमीवर निराश होण्याचं कारण नाही, अजिबात निराश व्हायचं नाहीये. ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये तुम्हाला मला मताचा फार मोठा अधिकार देण्यात आलेला आहे. फार मोठा अधिकार आहे. पूर्वी राजेशाही होती, हुकुमशाही होती, त्यातून आपण वाट काढत काढत लोकशाहीपर्यंत आलो. आता पूर्वी राजा हा राणीच्या पोटातून जन्म घ्यायचा, आता तसं नाहीये. राजाचा मुलगा काही राजा होणार नाही, पंतप्रधानाचा मुलगा पंतप्रधान होणार नाही. आपण ज्याला निवडून देऊ तो राजा होईल. आणि त्यामुळे मतदानाचा सगळ्यात मोठा उपयोग तुम्हाला करता येऊ शकतो. किती सोपी गोष्ट आहे. एक, त्याचं वय 18 वर्ष पाहिजे आणि मतदानाच्या दिवशी जिवंत पाहिजे, एवढे दोनच अटी आहेत. त्यामुळे 18 वर्ष वय झाल्याबरोबर तुम्हाला तुमचा लोकप्रतिनिधी ठरवता येतो. ग्रामसभा घेऊन सांगा लोकप्रतिनिधीला, आम्ही मतदान देऊ पण आमची गावची शाळा बंद करू नका. करणार नाही असं लेखी लिहून द्या. आमच्या गावामध्ये एक वाचनालय आम्हाला पाहिजे सार्वजनिक, आमच्याकडे आहे रजिस्ट्रेशन त्याचं, गाव तेथे ग्रंथालय पाहिजे, शाळेमध्ये ग्रंथालय पाहिजे, आमच्या गावाला यायला रस्ता चांगला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही काही वैयक्तिक तुम्हाला पैसे मागत नाही. हे जोपर्यंत लोक बोलणार नाही तोपर्यंत राज्यकर्त्यांचे डोळे उघडणार नाहीये. आणि म्हणून फार मोठा अधिकार राज्यघटनेने आपल्याला दिलेला आहे, त्याचा जर चांगला उपयोग झाला तर मला वाटतंय ग्रंथालय चळवळ असो किंवा कोणत्याही परिवर्तनाच्या चळवळी असो, त्या नक्की यशस्वी होतील. मला वाटतंय अजयजी, ग्रंथालय चळवळीला राजाश्रयाची गरज आहे, पण तो मिळेल असं नाही. विरोधी पक्षाचा काय आश्रय असेल तो मिळाला पाहिजे. आणि म्हणून अजय गोरांडेने नेतृत्व करावं. मत मात्र आपण त्यांना देत नाही, मत देत नाही. सभेला प्रचंड गर्दी, मोर्चात लाल बावटा आणि मतदानाला दुसरीकडे. त्यामुळे विरोधी पक्षाला काय धरून का होईना, परंतु आपल्या मागण्या या सरकारपुढे रेटल्या पाहिजेत, नेल्या पाहिजेत असं मला वाटतं. ग्रंथालय संघाच्या खूप मागण्या आहेत आणि ग्रंथालयाची खूप जबाबदारी सुद्धा आहे. त्याचा योग्य अशा प्रकारचा समन्वय साधून आपण ही चळवळ नक्की पुढे नेऊ. माझ्यासारख्या सामान्य माणसाला आपण अध्यक्षपद दिलं त्याबद्दल मनापासून मी आमचे पवनजी असतील, सुधीरजी असतील आणि या चळवळीत त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या सगळ्या मंडळीला मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो.